HIRKANI परिवाराच्या या भूमीला मी नतमस्तक होतो आणि आज माझा मुलगा जो यशस्वी झालेला आहे, या यशाचं सर्व श्रेय या HIRKANI परिवाराला जातं. याच HIRKANI परिवारामधून इथला जो स्टाफ आहे, इथल्या स्टाफची जी तळमळ मेहनत असते, खरोखरच ती तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचायला खूप खूप मदत करते. म्हणून मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना एवढीच विनंती करेल की तुम्ही या परिवाराचे सर्व नियम, जे काही बंधन असतील, त्या सर्वांचं तुम्ही तंतोतंत पालन करायला शिका, करण्याचा प्रयत्न करा आणि ते तुम्ही केलं पाहिजे. त्याचबरोबर याच परिवारातून तुम्हाला भविष्यामध्ये खूप मोठं व्हायचं आहे, त्यासाठी या परिवाराला आपलंसं मानून घ्या, खूप मेहनत करा, कष्ट करा, अभ्यास करा, जेणेकरून आपले आई-वडील खूप काबाड कष्ट करत असतात आणि तुमच्यासाठी सर्व काही पुरवण्याचा प्रयत्न करत असतात. भले ती अनवाणी पायानं फिरतात, फाटकी तुटकी कपडे घालतात, पण तुमच्या सर्व मौज मजा हाऊस पुरवण्याचं काम करतात. या पलीकडे ते तुमच्यासाठी दुसरं काही करू शकत नाहीत. त्याचं कारण असं आहे की बाबांनो, ते शिकले नाहीत म्हणून तुम्ही शिकलं पाहिजे असं त्यांना कुठंतरी वाटत असतं. मग तुमचं काम आहे की आपल्या आई वडिलांच्या विश्वासाला, इच्छेला आपण कुठंतरी पात्र ठरलं पाहिजे. खरं सांगायचं झालं तर या परिवाराचे सर्वेसर्वा अशोकजी लवटे सर खरंच मनानं खूप स्वच्छ आहेत. त्यांचं एखाद्या विद्यार्थ्याची परिस्थिती नसेल तर त्याला खंबीरपणे साथ देण्याची त्यांची नेहमी तळमळ असते आणि ते नेहमी तसा प्रयत्न करतात, त्या विद्यार्थ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत असतात. ही मी माझ्या जवळून पाहत आलेला आहे. म्हणून आता माझा मुलगा तुम्हाला म्हणला की 8वी, 9वी, 10वी खरंच हा तुमचा पाया आहे. 7वी पर्यंत टालमटोला चालतं, पण 8वी, 9वी, 10वी खरंच हा तुमचा पाया आहे आणि हा पाया मजबूत झाला पाहिजे. त्यासाठी आपण आपल्या प्रत्येक विषयाच्या शिक्षकाशी मन मोकळं आपल्याला ज्या अडीअडचणी आहेत त्या मांडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मला वाटत नाही की तुम्ही शिक्षकाकडे कुठली अडचण घेऊन गेल्यानंतर ते तुम्हाला टाळाटाळ करतील. ते तुम्हाला 100% तुम्हाला मदतच करतील, ते समजून सांगण्याचा प्रयत्न करतील. एकदा समजलं नाही, दोनदा समजून घेण्याचा प्रयत्न करा, तिसऱ्या वेळेस समजून घेण्याचा प्रयत्न करा, पण ते विषय समजून घेतल्याशिवाय पुढे जाऊ नका. एवढं तुम्ही करत राहा आणि जेवढी तुम्ही मेहनत घ्याल तेवढं तुमचं हित, कल्याण आणि तुमचं भविष्य उज्ज्वल असेल, याची बिलकुल चिंता करण्याचं कारण नाही. आणि हा HIRKANI परिवार सदैव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. मी सुद्धा याच परिवाराचा एक सदस्य आहे असं मी समजतो आणि ते माझं भाग्य आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर आपण आता 11वी 12वी येणारा 8वी 9वी 10वीचा हा सिलेबस 11वी 12वीला असतो आणि त्याच माध्यमातून आपल्याला पुढे सोपं जात असतं. हे डबल आता सांगण्याची गरज नाही. म्हणून तुम्ही मुलांनो आपल्या आई वडिलांचे, आपल्या शिक्षकांचे, गुरुजनांचे जे स्वप्न आहेत ते नक्कीच पूर्ण करण्याचा आजपासून निर्णय घेताल, धाडस करताल आणि तसा प्रयत्न करताल असं मला वाटतंय. आणि त्यासाठी मी तुम्हाला खूप अशा मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि मी खरोखरच या परिवाराचा ऋणी आहे आणि सदैव ऋणी राहील एवढं बोलतो. मी माझी रजा घेतो. धन्यवाद.